दहा मे रोजी कर्वेनगर परिसरात एका पिझ्झा स्टोअरच्या समोर पॅलेस्टाईनच्या समर्थनार्थ आंदोलन जे आहे ते तरुणांकडून केलं जात होतं. या आंदोलनाला त्या दिवशी हिंसक वळण लागलं. हिंदुत्ववादी कार्यकर्ते आणि आंदोलनकर्ते तरुण यांच्यामध्ये बाचाबाची झाली आणि या बाचाबाचीचं रूपांतर थेट हाणामारीपर्यंत झालं आणि याचे थेट व्हिडिओ जे आहेत ते सोशल मीडियावरती व्हायरल झाले. खरं तर भारतामध्ये भारत पाकिस्तान युद्धजन्य परिस्थिती निर्माण असताना पुण्यामध्ये पॅलेस्टाईनच्या समर्थनार्थ आणि हमासच्या समर्थनार्थ कुठेतरी आंदोलन होतंय हे पाहूनच खरं तर हिंदुत्ववादी कार्यकर्ते जे आहेत ते खवळले आणि त्या ठिकाणी दाखल होत त्यांनी त्या ठिकाणी चौकशी केली आणि त्यांच्यात जे काही बाचाबाची झाली आणि त्यातून एक वेगळाच त्या आंदोलनाला हिंसक वळण लागलं आणि त्याच्यामध्ये स्थानिक नागरिकांकडून आणि त्या हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांकडून तरुणांवरती गुन्हा दाखल व्हावा अशा पद्धतीची मागणी जी आहे ती केली जात होती. मात्र आता या सगळ्या प्रकरणामध्ये जे व्हिडिओज खरं तर सोशल मीडियावरती व्हायरल होत आहेत ते खूपच भयानक आहेत. ही हाणामारी सगळी सगळ्या सोशल मीडियावरती व्हायरल होते. नेमकं काय प्रकरण घडलं होतं, दोघांची बाजू समजून घ्यायचा आपण प्रयत्न केलेला आहे. जी संघटना आहे ज्यांनी हे आंदोलन केलं होतं त्यांची आपण बाजू जाणून घेणार आहोत. याशिवाय जे आंदोलन करते हिंदुत्ववादी कार्यकर्ते आहेत त्यांची देखील बाजू आपण समजून घेणार आहोत.
मेरा नाम स्वप्नजा है. जैसे कि आपको पता ही है कि कल दस मई के दिन हमने बी डी एस इन इंडिया और Indian people in solidarity with Indian people in solidarity with Palestine की तरफ से आ, कल कर्वे नगर में जो डोमिनोज पिज़्ज़ा है, जो कि बी डी एस लिस्ट में आता है, जिसके तैंतीस फ्रेंचाइजी है, तो उसके बाहर हमने एक पीसफुल प्रचार अभियान चलाया था और लगभग साढ़े पाँच से छः बजे तक का ये अभियान तय हुआ था. और उसी समय हम हम जब भी वो पीसफुल पीसफुल अभियान वहाँ पे कर रहे थे, तभी एक पंद्रह लोगों का झुंड वहाँ पे आ जाता है और हमसे सवाल करने लग जाता है. और थोड़ी दस दस मिनट में वो लोग पचास से साठ लोगों को फ़ोन करके बुला लेते हैं और वहाँ पे एक पचास से साठ लोगों का मॉब तैयार हो जाता है और वो पूरा मॉब हम पे अटैक करता है. वो मॉब हम पे इस तरीके से अटैक करता है कि एक क्रिकेट की बैट से लेकर उनके हाथ में जो भी आए, पत्थर से लेकर जो भी जो भी चीज़ उनके हाथ में आए, उससे हमको वहाँ पे मारने की पूरी कोशिश हो रही थी. मतलब हम मरने की कगार पर थे, ये स्थिति वहाँ पे पैदा हुई थी. ये सारे वीडियोस आप लाइव वीडियोस आप बी डी एस इंडिया के पेज पर भी देख सकते हैं. और आ, मतलब ये पूरे मॉब को लीड करने वाले जो लोग थे उसमें से एक महेश पौड़े और सागर धामे, जो कि बी जे पी के नेते हैं और आ, मतलब कल की गुंडागर्दी में इन्होंने जो है वो लीड लेने का काम किया था. और उसके बाद पुलिस जब वहाँ पे पहुँची तो पुलिस पहुँचने के बाद भी हम पे मार मार हमको मारा गया है, पुलिस के सामने हमको मारा गया है, पुलिस के गाड़ी पे बैठने के बाद हमको मारा गया है. और इस समय में महिला साथी, मतलब मेरी साड़ी फट गई थी और महिला साथियों को बलात्कार के थ्रेट्स और डेथ थ्रेट्स दे रहे थे. मतलब हमको कह रहे थे कि इनको तो मार देना, गाड़ देना चाहिए कहीं पे और इनकी तो लेंगे हम। तो ऐसे ऐसे इस तरीके के बलात्कार के थ्रेट्स हमको ये गुंडे दे रहे थे। और जब भी फिर हम लोग पुलिस स्टेशन पहुंचे और हमने अपनी कंप्लेंट दर्ज कराई और उसी समय हमको पुलिस कहने लग गए कि आप अपनी कंप्लेंट पीछे ले ले लीजिए, ये लोग भी आप पे कोई काउंटर एफ I R या फिर काउंटर कोई कंप्लेंट नहीं करेंगे। पर हम तो वहाँ डटे रहे क्योंकि ये हमारा डेमोक्रेटिक राइट है जो हम लोग एक्सरसाइज कर रहे थे। जहाँ पे जाना एक पीसफुल अभियान का पार्ट होना, it is our democratic right और ये डेमोक्रेटिक राइट पे हल्ला है और इसीलिए हम हमारी कंप्लेन वापस लेने से हमने न, आ, मना कर दिया। तभी उसके बाद भी वहाँ पे पचास से पता नहीं उससे ज़्यादा कई लोग पुलिस स्टेशन के बाहर जमा थे, जिसके बाद हमने पुलिस को बोला कि हमारे साथियों को बहुत लगा है, उनको मारपीट हुई है और उनकी जो है मेडिकल रिपोर्ट, मेडिकल जो टेस्ट है वो की जानी चाहिए। तो हमने कहा पुलिस को कि वो हमारे साथ चले क्योंकि इतने बड़े मॉब में हम जा नहीं पाए, जा नहीं सकते थे। तो इस समय में पुलिस की गाड़ी आके हमको ससून हॉस्पिटल तक लेके गई और वहाँ पे हमको छोड़ दिया कि आप अपनी अपनी जो है ये टेस्ट करा लीजिए, एम एल सी आप अपने अपने आप करा लीजिए, इस पर हमको छोड़ दिया गया। और उसके बाद हमने अपनी एम एल सी कराई, जो भी साथी थे, जो रिपोर्ट्स आज हमारे साथ है वहाँ पे हमने एम एल सी कराई और लगभग तीन से चार बज गए थे और बहुत देर रात हो गई थी। और वापस हम लोग पुलिस चौकी आए आए ये सबमिट करने के लिए और हमारी जो रिपोर्ट है हमने दर्ज कराई है वो लेने के लिए, पर वो पुलिस चौकी में कोई था नहीं, वहाँ पे एक जमाव था। तो हमने सोचा कि इतने रात देर हम वहाँ पे जाना ठीक नहीं है, इसके लिए हम लोग वापस मुड़ गए वहाँ से। और आज हम लोग, मैं यहाँ पे वारजे मारवाड़ी पुलिस स्टेशन के बाहर खड़ी हूँ और अभी जो है कल जो हमने कंप्लेंट दर्ज कराई है उसकी कॉपी लेने हमें जा रही हूँ और ये रिपोर्ट जो है वो सबमिट करने में जा रही हूँ।
बी डी एस म्हणून एक संघटना आहे. आत्ता आपल्या भारतामध्ये संपूर्ण भारत आणि पाकिस्तान ही एक युद्ध परिस्थिती जोरदार चालू आहे. आपण सगळेजण त्या बघतोय. पेहलगामच्या हल्ल्यानंतर आपल्या सगळ्यांच्या जनभावना या अतिशय उद्रेक त्याला आलेला आहे. त्या परिस्थितीमध्ये ही एक संघटना येते आणि फिलिस्तीनच्या नावाखाली, पॅलेस्टाईनच्या नावाखाली हमास ही जी काही एक जागतिक इस्लामिक दहशतवादी संघटना आहे, त्या दहशतवादी संघटनेचं उदात्तीकरण करते. ही हमास तीच संघटना आहे की जी आपण बघितलं की ज्यावेळेस पेहलगामचा हल्ला झाला त्याच्या दोन ते तीन महिने आधी याच हमासचे दहशतवादी पी ओ केमध्ये जाऊन वेगवेगळ्या बैठका घेतल्या आणि इंटेलिजन्सचा आणि त्याचबरोबर राष्ट्रीय न्यूज चॅनलनी ज्या बातम्या दाखवल्या त्याच्यामध्ये हेच सांगितलं की जो दहशतवाद्यांनी जो आत्ता पेहलगाममध्ये हल्ला केला तो संपूर्णपणे हमास स्टाईलनी केला. त्याचबरोबर पाकिस्ताननी पण आपल्यावरती जो हल्ला केला तो सुद्धा हमास स्टाईलनीच केलेला आहे.
आम्ही ज्यावेळेस त्या आंदोलनाच्या इथे पोचलो त्यावेळेस त्यांच्याकडनं आम्ही जी पत्रकं मिळवली त्या पत्रकामध्ये हमास या दहशतवादी संघटनेचं उदात्तीकरण केलेलं आम्हाला दिसलं. त्या त्यामध्ये असं म्हणलेलं आहे की हमासचे जे दहशतवादी तिथं लढतायत तो एक मुक्ती संग्राम आहे. की आपण जर का बघितलं की जगातल्या अनेक देशांनी तो एक दहशतवादी संघटना म्हणून त्याला जाहीर केलेलं आहे, त्याला बॅन केलेलं आहे. तर आमचा आम्ही त्यांना विचारलं की तुम्ही या हमासचं उदात्तीकरण का करताय, आणि ते पण या भारतामध्ये की जिथं आधीच भारत आणि पाकिस्तान युद्ध सदृश परिस्थिती आहे, त्या कर्वेनगरमध्येच पहलगाममध्ये जो दहशतवादी हल्ला झाला त्याच्यामध्ये मृत्युमुखी पडलेले संतोष जगदाळे हे काहीशा मीटरवरतीच तिथं राहतात आणि तिथून हे एका चौकामध्ये हे आंदोलन करत होते. त्यांनी उडवाउडवीची त्यावेळेस उत्तर दिली आणि त्यानंतर संपूर्ण हा प्रकार चिघळला.
नेमकं ह्या प्र-, सगळ्या प्रकरणामध्ये जे काही पत्रक होतं ते पत्रक तुमच्याकडे आहे का? ह्याच्यामध्ये काय नेमकं सांगण्यात येतंय किंवा कशा पद्धतीचे उदात्तीकरण केलं जातंय?
ह्याच्यामध्ये आपण जर का बघितलं ते पत्रक माझ्याकडे आहे, त्याच्यामध्ये ते म्हणतायत की हमास के चरित्र को कैसे समझे. चरित्र हे महापुरुषांचे असतात, समाजामध्ये चांगलं काम करणाऱ्यांचे चरित्र असतात, दहशतवादी संघटनांचे चरित्र नाही सांगत. त्याच्यामध्ये त्यांनी जर का आपण सगळं वाचलं तर त्यामध्ये हेच सांगितलेलं आहे की हमास कोई I S I, लष्कर ए तैयबा यांचं संघटन नाही असं ते म्हणतायत, परंतु आपण जर का बघितलं तर हमासला लष्कर ए तैयबा, जैश ए मोहम्मद यांनी पाठिंबा दिलेला आहे. आणि त्याचबरोबर ते म्हणतात की हमासमध्ये जे काम करतायत ते राष्ट्रीय मुक्तियुद्ध असं म्हणतायत त्याला.
बर. बर. हे नक्की हे झालं ह्या आंदोलनामागचं कारण किंवा हे पत्रक वाटण्याचं. मात्र त्यांचं असं म्हणणं आहे की ते ते त्या ठिकाणी संविधानिक मार्गाने आणि शांततेने त्या ठिकाणी आंदोलन करत होते. तुम्ही त्या ठिकाणी आलात, तुम्ही पन्नास ते साठ जणांचा मॉब घेऊन आलात आणि त्या प्रकारे जो आंदोलन सुरू होतं त्याला एक हिंसक वळण तुमच्यामुळे लागलं असा आरोप होतो.
त्यांना लक्षात आलं पाहिजे की भारत पाकिस्तान युद्ध चालू आहे, अशा परिस्थितीमध्ये आपण कुठलं तरी इस्रायल, ते हमास, ते पॅलेस्टाईन आमच्या कर्वेनगरमध्ये, आमच्या पुण्यामध्ये, आमच्या देशामध्ये कशासाठी? काय आवश्यकताच नाही ना. जर का तुम्हाला काय करायचं असेल तर तिकडे जाऊन करा. बरं, तुम्ही इथं ते पॅलेस्टाईनचं आंदोलन केल्याने तिकडे काय फरक पडणार आहे का? बरं, तुम्ही कुठल्या वेळेला करताय हे याची तरी जाणीव तुमच्यामध्ये असली पाहिजे. तुमच्यामध्ये देशभक्ती आहे का नाही? मी ज्यावेळेस या संघटनेचं सगळं बघितलं ना त्यावेळेस या बी डी एसवाल्यांनी पहलगाममध्ये जो दहशतवादी हल्ला आला त्याच्यावरती त्यांनी चकार शब्द काढला नाही. तिथले असलेले जागरूक नागरिक हे त्यांना म्हणत होते की तुम्ही पाकिस्तान मुर्दाबाद म्हणा, ते म्हटलेले नाहीत. भारत माता की जय म्हणा, ते म्हटलेले नाहीत. त्यामुळं हमास सारखी दहशतवादी संघटना, ही जी संघटना संपूर्ण तो पॅलेस्टाईन देश आज पाकिस्तानच्या बाजूने उभा आहे, आणि जो इस्रायल देश हा भारताच्या बाजूने उभा आहे, त्या इस्रायलच्या विरोधात हे तिथं गरळ वागतायत, इस्रायलच्या विरोधात ते आंदोलन करतायत, तर मग देशभक्त नागरिक कसे काय शांत बसतील?
नक्कीच तुम्ही जो मुद्दा उपस्थित केला की त्यांना तुम्ही पाकिस्तान मुर्दाबाद किंवा अ, अशा सगळ्या घोषणा द्यायला लावल्या, भारत माता की जय म्हणायला लावली, असं एकंदरीतच त्या ठिकाणी असं काहीही घडलं नाहीये. या पद्धतीचे फोटो, पुरावे जे काय असेल ते त्यांनी त्यांच्यासमोर सादर करावे असं त्यांनी खुलं आव्हान त्यांनी केलेलं आहे. अ, कसं बघता या सगळ्याकडे आणि खरंच नेमकं त्या ठिकाणी त्या नक्की काय झालं होतं?
ते जर का असे म्हणत असतील ना की ते सगळं खोटं आहे किंवा खोटं बोलतायत, तर त्यांनी आत्ता आंदोलन करावं. इस्लामिक दहशतवादी संघटनांच्या विरोधात यांनी रस्त्यावरती उतरावं. बरं, याच्या आधी ज्या दहशतवादी हल्ले झालेले आहेत त्यावेळेस या संघटना रस्त्यावर उतरल्यात का? त्यांनी दाखवावे त्यांचे व्हिडिओ, फोटो. ते जर का म्हणत असतील ना की आम्ही खोटं बोलतोय, तर ठीक आहे बाबा, आम्ही खोटं बोलतोय, तर तुम्ही दाखवा. तुमच्यामधले देशभक्ती जागृत आहे ना, या इस्लामिक जिहाद्यांनी पहलगाममध्ये जो हल्ला केला त्याच्यामध्ये तुम्ही हिंदू आहेत असं म्हणून जे गोळीबार करून त्यांना मृत्युमुखी पाडलेलं आहे, त्या दहशतवाद्यांच्या विरोधात ही संघटना उतरणार आहे का? उतरली आहे का रस्त्यावरती? त्यांनी आता उतरून त्यांनी त्यांची देशभक्ती सांगावी आम्हाला.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.